मला असं वाटतंय की या मार्गाचे सेवक नुसत्या स्वार्थाकरता आले, म्हणून तत्वशब्द नियमाला डावलून कचऱ्यात टाकून कचऱ्यात मुखातून काढतात. तर ही दैवी शक्ती यांना साथ कधी देईल? कारण की आजपर्यंत भारतामध्ये सगळे दैवी शक्तीला मानत होते. असा कोणताही कुटुंब नव्हता की जो भगवंताला मानत नव्हता. असा एकही कुटुंब नव्हता. कुळाचारी दैवत पूर्वज लोकांपासून मानत आलेले आहे. आणि जेव्हा बाबापर्यंत लोक आले तर बाबांनी पुरातन पूजा बंद करून टाकली, सगळे देव बंद केले. पण या मार्गाचे नर नारीचे विचार शुद्ध नाही झाले. म्हणून दुःख वाटते की या लोकांना मार्गदर्शन करून काय करावं, काय करावं. हे परमेश्वराला जाणून जर दुःखातून मुक्त झाले ते नक्की या तत्वशब्द नियमाने वागतील असं मला वाटत होतं. पण आज नाही वाटत, आज नाही विश्वास होत. याला कारण आहे माझा अविश्वास, दैवी शक्तीचा अविश्वास आहे. मला नाही वाटत की भगवान तुमच्या जीवनात जीवनात साथ देईल. नाही, त्याला जे पाहिजे ते जर मी दिलं नसतं तो मलाही साथ देऊ शकत नव्हता. कारण अखेर भगवान आहे, तो जपी तपीला नाही मानला. ते कुठले जपी तपीला नाही मानत तो. खूप जटाळ दाढी मारे चुंबळ लावा त्यालाही जो मानत नाही. इतका मी या मार्गाच्या लोकांना जवळून दाखवला आहे. मी जवळून दैवी शक्तीला पाहिलं, अशी मूर्ती नाही पाहिली. थोडं पाणी द्या. खूप गरमी होऊन राहिली मला. एक कूलर नाही लावलं इथं. एक कूलर लावायला पाहिजे होतं. इतके वर्ष झाले मी या गरमीमध्ये सगळं भाजून गेलो.
अरे आगटी चावली गौरीची आणि कंस टाकलेत भाजल की नाही हो? एक साधं उदाहरण आहे नाही? ते इतके लोकांची गरमी आणि माझ्यासमोर नेहमी, सेवकासमोर नाही पण माझ्यासमोर नेहमी आहे. घरी दिवसभर आहे आणि बाहेरही दिवसभर आहे. असा मी भाजल्या गेलो आहे. मी कर्मदोषी नाही, मी.